नमस्कार बालमित्रांनो, आजच्या आपल्या गोष्टीचे नाव आहे तेनाली रामन आणि चोरांची फजिती. विजयनगरच्या राजदरबारात तेनाली रामन नावाचा एक अतिशय हुशार आणि विद्वान व्यक्ती होता. तेनाली रामन त्याच्या बुद्धीसाठी आणि चतुराईसाठी संपूर्ण राज्यात प्रसिद्ध होता. महाराजा कृष्णदेवराय यांनी त्याच्या बुद्धीवर खुश होऊन त्याला एकदा मौल्यवान रत्ने आणि सोन्याचे दागिने बक्षीस म्हणून दिले. तेनाली रामनला मिळालेल्या या मोठ्या बक्षिसाची बातमी वाऱ्यासारखी पसरली. राज्यामध्ये लपून छपून काम करणाऱ्या तीन कुप्रसिद्ध चोरांनी ही बातमी ऐकली आणि त्यांनी तेनाली रामनच्या घरी चोरी करण्याचा कट रचला. तेनाली रामन हुशार असला तरी आपण रात्री त्याच्या घरात सहज शिरू आणि मौल्यवान संपत्ती घेऊन पळून जाऊ, असे चोर एकमेकांना म्हणाले. त्या रात्री तिघे चोरडे तेनाली रामनच्या घराच्या मागील भिंतीजवळ लपले आणि योग्य संधीची वाट पाहू लागले. आतमध्ये तेनाली रामन त्याच्या पत्नीशी बोलत होता. तेनाली रामनला काहीतरी गडबड असल्याचा संशय आला होता. त्याला वाटले की बाहेर कोणीतरी चोरटे लपलेले आहेत आणि ते आपल्या बक्षिसांवर डोळा ठेवून आहेत. तेनाली रामन लगेच त्याच्या पत्नीला म्हणाला, अगं ऐकलीस का, बाहेर पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि चोरटेही गावात आले असल्याची चर्चा आहे. महाराजांनी दिलेली ही मौल्यवान रत्ने आपण घरात ठेवणे धोकादायक आहे. हे सारे दागिने एका मजबूत पेटीत ठेव. त्याच्या पत्नीने तसेच केले. चोरांना वाटले आता त्यांची योजना सोपी होईल, पण तेनाली रामनची खरी योजना आता सुरू झाली. त्याने ती मोठी आणि जड पेटी उचलली आणि अंगणातल्या विहिरीकडे गेला. पेटी घेऊन जाताना त्याने जाणीवपूर्वक मोठ्याने ओरडून बोलायला सुरुवात केली. ह्या पेटीत आपले सगळे धान आहे. हा आपला सर्वात मोठा खजिना आहे. हे धान सर्वात सुरक्षित ठेवायचं असेल तर हे या विहिरीच्या खोल पाण्यात बुडवून ठेवले पाहिजे. चोरट्यांना घरातले धन मिळेल, पण विहिरीतले नाही. असे बोलून तेनाली रामनने ती जड पेटी विहिरीत टाकली. धप्प असा मोठा आवाज झाला आणि पाणी उसळले. चोरांना वाटले की तेनाली रामनने खरोखरच त्यांचा अमूल्य खजिना विहिरीत फेकला आहे. तेनाली रामन आणि त्याची पत्नी घरात जाऊन शांतपणे झोपी गेली. इकडे चोरट्यांनी आनंद मानला, किती मूर्ख ह्या तेनाली रामन, त्यानं आपले काम किती सोपे करून टाकले. एक चोर हसला. तिन्ही चोरट्यांनी लगेच विहिरीतून पाणी काढायला सुरुवात केली. त्यांनी रात्रभर कष्ट केले. बादल्या भरभरून पाणी बाहेर काढले आणि अंगणात ओतले. त्यांची पाठ दुखू लागली, हात थकले, पण त्यांना पेटी मिळेपर्यंत ते थांबले नाहीत. सकाळ झाली तरी चोर पाणी काढतच होते. संपूर्ण अंगण पाण्याने भरले होते. थोड्या वेळाने विहिरीचे पाणी पूर्णपणे हटले आणि चोरांना तळाशी एक मोठी पेटी दिसली. आनंदाने ओरडत त्यांनी ती पेटी वर काढली. पेटी उघडून पाहिल्यावर मात्र त्यांना मोठा धक्का बसला. त्या पेटीत दागिने किंवा रत्ने नव्हते. त्यामध्ये होते फक्त मोठे मोठे दगड आणि काही जुने कपडे. तेवढ्यात तेनाली रामन दरवाजात उभा राहून हसून म्हणाला, चोर मित्रांनो, तुम्ही रात्रभर कष्ट केले आणि माझ्या बागेला पाणी देऊन मोठी मदत केलीत. तुम्हाला खजिना हवा असेल तर तो बुद्धीमध्ये असतो, पेटीत नाही. चोरांना आपली फजिती झाली हे समजले. ते खूप लाजले आणि रागवले.
गावकऱ्यांनी आणि तेनाली रामनच्या रक्षकांनी त्यांना पकडले आणि राजदरबारात घेऊन गेले. अशा प्रकारे तेनाली रमनने आपल्या बुद्धीच्या जोरावर आपले धन आणि स्वतःचे रक्षण केले. कथेची शिकवण: शारीरिक शक्ती किंवा क्रूर बळापेक्षा बुद्धिमत्ता, चतुराई आणि योग्य वेळी केलेली विचारशक्ती अधिक प्रभावी असते. समस्या कितीही मोठी असली तरी तिचा सामना शांतपणे आणि युक्तीने केल्यास नक्कीच यश मिळते. तसेच आपल्या शत्रूला आपली योजना कळवू न देता त्याला आपल्या जाळ्यात अडकवणे हेच खरे यश आहे. अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू एका नव्या गोष्टीसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि नवनवीन गोष्टी शिकत राहा.